नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सुरमई कशी तळायची, कोणत्या पद्धतीने तळतात हे दाखवत आहे. तर सुरमईसाठी काय काय साहित्य लागते तळण्यासाठी ते दाखवत आहे. आलं लसूण पेस्ट एक चमचा, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक छोटा चमचा चवीपुरते मीठ, अर्धा चमचा हळद, दोन चमचे तांदळाचे पीठ, दोन चमचे रवा. तर आपण या माशांना तुक सुरमईच्या तुकड्यांना आपण आलं लसूण पेस्ट चोळून घ्यायची आहे. तर मी या माशांच्या तुकड्यांना रेस्ट करण्यासाठी पंधरा मिनिटासाठी ठेवत आहे. सुरमई आपण रेस्ट करायसाठी ठेवले होत्या त्या आपण आता काढून घेत आहोत. तर आपण काल त्याच्यासाठी लागणारं रवा आणि तांदळाचे पीठ आपण घेतले होते ते त्याच्यात मिक्स करतोय आणि त्याच्यानंतर त्याच्यात ही हर हळद, हा कांदा लसूण मसाला यात घालायचा आहे. त्याच्यानंतर हे मीठ थोडं त्यात घालायचे. फ्राय पॅनमध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे. तर आता हे मी सगळं मिक्स करून घेणार. पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून हे रवा तांदळाचे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे ते मी आता याला माशांना तळण्यासाठी लावत आहे. सुरमई अशा आलटून पालटून लावून घ्यायचं आहे. सुरमईला सर्व मसाला लावून घेतलेला आहे. तर ते फ्राय पॅनमध्ये मी आता हे ट्रान्सफर करत आहे, जेणेकरून ते व्यवस्थित तळले जातील. सुरमई आपली भाजून तयार झालेली आहे. काहीही इकडं तिकडे न पडता मसाला व्यवस्थित भाजली गेली दोन्हीकडून, तुम्ही पाहू शकता. दोन्हीकडून व्यवस्थित छान भाजलेले आहे. मस्त सुगंध सुटला.
तेलात काही न पडता खूप सुंदररित्या आपली सुरमई तयार. सुरमई तळून तयार आहे. खूप छान सुंदर वास सुटला आहे. तुम्हाला जर ही कृती आवडली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.